नमस्कार, मी तेजस्विनी. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे म्हटलं की सगळ्या गोष्टी आरामात असतात आणि जरी सुट्टी असली तरीसुद्धा भरपूर कामं एक्स्ट्राची असतात, कारण मुलं घरी असतात, मिस्टर घरी असतात, तर त्यामुळे आपण वेगवेगळ्या काही गोष्टी करण्यासाठी उत्सुक असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की आपण आज काय काय बनवणार आहे, कारण आज आहे संडे. तर संडे असलं की प्रत्येक घरामध्ये म्हणजे बऱ्याच घरांमध्ये नॉनव्हेज हे असतंच. तर आज आपण कुठल्या कुठल्या रेसिपीज बनवणार आहोत ते आपण बघणार आहे. तर दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि मी नाशिकला होती, कारण काही फंक्शन होतं त्यासाठी मी गेली होती आणि कालच आली आहे. म्हणजे शनिवारी मी घरी आली आहे आणि हा माझा आजचा पहिला दिवस आहे जो आपल्या माझ्या स्वतःच्या घरी मी नवीन वर्षातला पहिला दिवस सेलिब्रेट करत आहोत. तर चला आज सगळ्या सगळेजण घरी आहेत, त्याच निमित्ताने मग आज ठरवलं की आज मस्त चिकनची ग्रेव्ही आणि चिकन पॉपकॉर्न बनवूयात के एफ सी स्टाईल. तर त्याआधी इथे चहा वगैरे घेऊन झाला आणि मुलांच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहे आणि आता त्यांना व्यवस्थित मॉइश्चरायझर वगैरे लावून तयार करून घेते, कारण नाशिकला खूप कमी होती थंडी आणि इकडे भुसावळला त्या मानाने खूप जास्त थंडी आहे आणि क्लायमेट खूप जास्त चेंज होत आहे, त्यामुळे मुलांना त्याचा स्किनवर आणि हेल्थवर सुद्धा त्याचा परिणाम बघायला मिळतो. तर चला आता इथे याची तयारी करून घेते आणि मग बाकीच्या कामांना आपण सुरुवात करणार आहेत, कारण सकाळी सकाळी खूप जास्त कामं असतात आणि त्यात गावावरून आताच आली आहे, त्यामुळे मग कपड्यांचा सुद्धा खूप जास्त पसारा पडलेला आहे. काही धुवायचे कपडे आहेत तर बॅगसुद्धा व्यवस्थित लावायची आहे, कारण काय होतं इकडून जाताना मी एकच बॅग नेते आणि त्यामध्ये सगळं सामान कसं कमी नेता येईल तितकं मी प्रयत्न करत असते. पण प्रत्येक वेळी येताना असं होतं की कपड्यांची शॉपिंग ही शंभर टक्के होतेच, कारण नाशिकमध्ये खूप छान छान कपडे आणि नवीन नवीन व्हरायटीज मिळतात. मग मुलांचे कपडे आणि माझीसुद्धा काही शॉपिंग होतेच. तर मग येताना अगदी दोन तीन बॅग होऊन जातात आणि आल्यानंतर मग आवरायचं खूप जास्त टेन्शन येतं. चला आता इथे याची तयारी करून झालेली आहे आणि आता बाकीची कामंसुद्धा करायला घेऊ. जितकं लवकर आवरता येईल तितका मी प्रयत्न करत असते. तर इथे कपडे वगैरे आधीच सगळे काढून ठेवलेले होते, आता ते मशीनमध्ये टाकते. तर मी काय करते ना की जेव्हा आंघोळीला जातो आपण त्याच वेळेस मी बाथरूम वगैरे आवरून घेते, तसंच जे कपडे काही हाताने धुण्यासारखे असतील ते धुवून घेते आणि नंतर मग मशीनमध्ये टाकते, म्हणजे ते कपडे ए सगळ्या कपड्यांमध्ये मिक्स होत नाही आणि धुतल्यानंतरही व्यवस्थित स्वच्छ निघतात. तर चला आता इथे पटकन मशीन लावून घेते, म्हणजे एकदा कपडे आवरले की बरेच कामं आवरल्यासारखी होतात.
आज संडे आहे ना, त्यामुळे मिस्टर बाहेर गेलेले आहेत, तर नाश्ता वगैरे आज बाहेरून आणणार आहे, कारण स्वयंपाकामध्ये आज एक दोन आयटम बनवायचे आहे, तर बराच वेळ मग स्वयंपाकामध्येच चालला जातो. आणि त्यामध्ये गावाला गेलं असल्यामुळे मुलांचा जो विंटर होमवर्क दिलेला असतो तो सुद्धा इनकम्प्लीट होता, तर बऱ्यापैकी कंप्लीट करून घेतला. पण कसं असतं ना, त्यांच्याजवळ बसल्याशिवाय ते करत नाही. आणि तसंही होमवर्क म्हटलं की मुलं स्वतःहून तर बसतच नाही आणि आपल्यालाच त्याची जास्त काळजी असते. तर बऱ्याच वेळा असं असतं की ते त्यांना जमतही नाही, तर आपल्याला त्यांना थोडीफार हेल्प करावी लागते, तरच ते सगळं कंप्लीट होऊ शकतं. तर चला आता इथे मी त्याचं जो काही होमवर्क इनकम्प्लीट आहे तो सगळं त्याला लिहून देते आणि त्याच्याकडून पूर्ण कंप्लीट करून घेते. आणि त्याचबरोबर स्वयंपाकाची जी काही छोटी मोठी पूर्वतयारी असते ते सुद्धा करून घेते. म्हणजेच लसूण वगैरे सोलून ठेवते. अद्रक लसूणची पेस्ट तयार असली की स्वयंपाकाला वेळ लागत नाही आणि या छोट्या छोट्या कामांमध्ये बराच वेळ आपला चालला जातो. तर या बेसिक तयारी झालेली असली की स्वयंपाक पण पटकन होतो. आणि नाश्तासुद्धा बाकी आहे, तर आता हे आले आहेत, तर पहिले आता नाश्ता करून घेऊ आणि मग बाकीच्या स्वयंपाकाला सुरुवात करू. आज रविवार आहे त्यामुळे नाश्त्याला पण भरपूर वेळ झालेला आहे. आणि तसंही आता लहान मुलं आहे घरात, त्यामुळे माझं फिक्स असं रुटीन नसतं. आणि मिस्टरांची ड्युटीसुद्धा एक हप्ता वेगळी असते तर एक हप्ता वेगळी शिप असते, तर त्यामुळे फिक्स असं रुटीन नसतंच. आणि लहान मुलं असले की मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते कामं करावी लागतात. म्हणजे आवरल्यानंतरसुद्धा जर थोडा वेळ असेल तर मग एखादं काम काढून ते पटकन आवरून घेतलं तरच मग कामं आवरतात. नाहीतर मग काही वेळा काय होतं ना, कपडे वगैरे धुतलेले असतात पण टेरेसवर टाकायला जायला वेळ मिळत नाही. मग आधी सगळे मुलांचं आवरल्यानंतर ज जेव्हा ते थोडं झोपतात त्यावेळेस मग मला जाता येतं, कारण मिस्टर घरी नसतात, ड्युटीवर असतात आणि आयुषसुद्धा शाळेत असतो, तर मग तिला एकटीला टाकून कुठलेही कामं सहसा होत नाही. तर मग जसं वेळ मिळेल तसं आवरत असते मी. चला आता नाश्ता वगैरे झाला आणि स्वयंपाकासाठी लागली आहे. तर जसं मी तुम्हाला म्हटली ना की नाश्त्याला भरपूर वेळ झाला आणि स्वयंपाकाची तयारी इथे मी करून ठेवलेली होती. आणि आज संडे असल्यामुळे कामावाल्या ज्या ताई असतात भांडे घासण्यासाठी येतात त्यासुद्धा जरा उशिरा आलेल्या आहे. आणि किचनमध्ये मग खूप जास्त अडचण होते करायला, कारण छोटंसं किचन आहे आणि मग त्याच ठिकाणी स्वयंपाक आणि त्याच ठिकाणी भांडे वगैरे सगळं काही अडचण वाटायला लागते. म्हणून मग म्हटलं एक बाजूला चपात्यानंतर करते, तर एक बाजूला आधी भाजी वगैरे टाकून सगळं रेडी करून घेते. आणि चिकन पॉपकॉर्नची रेसिपी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ही रेसिपी माझे मिस्टर बनवणार आहेत. तर त्यांना अशा वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करायला आवडतात आणि मुलांनासुद्धा आवडतात, तर ते सुद्धा कधी कधी ट्राय करतात मग, म्हणजे त्यांना एक आवड आहे म्हणून ते करतात. तर चला आता इथे मी ग्रेव्हीसुद्धा वेगळ्या पद्धतीने बनवली होती आज, पण मी ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार नाही, कारण मग व्हिडिओ खूप जास्त मोठा होऊन जाईल. आणि चिकन पॉपकॉर्नची रेसिपी थोडी युनिक आहे, त्यामुळे ती तीच आज तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर इथे ना मी भाजी वगैरे बनवून घेतली आणि भाजीमध्ये विशेष असं म्हणजे कांदा जो असतो तो मी जो आपला बरिस्ता असतो तो तयार करून मग भाजी तयार केली. तर सगळं मॅरिनेशनमध्ये कच्चं टाकलं आणि नंतर ते सगळं शिजवायला लावलं. तर पुन्हा कधीतरी बनवली तर ही रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर इथे आता माझी भाजी वगैरे करून झाली, माऊसाठी वेगळी उकड काढली होती आणि आता भांडे घासून झालेले आहेत आणि त्या ताईसुद्धा आता जातीलच. तर मग कसं ना किचन थोडा मोकळा होऊन जाईल, म्हणजे मिस्टरांना बनवण्यासाठी थोडंसं स्पेस मिळेल. तर चला आता इथे बघा भाजी वगैरे टाकून झालेली आहे आणि आता इथे चिकन पॉपकॉर्नच्या रेसिपीला सुरुवात केलेली आहे. त्यासाठी इथे चिकनला आधीच मॅरिनेशन लावून ठेवलं होतं. तर मॅरिनेशन चिकन पॉपकॉर्नचं अगदी सोपं असतं. फक्त अद्रक लसूणची पेस्ट, काळी मिरी पावडर, मीठ आणि चवीनुसार थोडीशी मिरची पावडर जर तुम्हाला आवडत असेल तर, नाहीतर के एफ सीमधून जे पॉपकॉर्न आपण आणतो त्याला कुठलंही मॅरिनेशन नसतं, एकदम सिम्पल सो आणि साधे असतात ते. त्यामध्ये फक्त काळी मिरी आणि मीठ यांचंच मॅरिनेशन असतं. तर आपण इथे घरी करतो तर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट पण टाकतो. तर यामध्ये एक ट्रिक वापरली, कारण मला अंड्यांचा त्रास होतो, अंडी जर खाल्ली तर माझं पोट दुखतं, तर त्यासाठीच मग हे जुगाड मिस्टरांनी केला, कारण मग मलासुद्धा खायला मिळायला हवं. तर इथे ना आधी फ्रीजमधून थंड पाणी काढून घेतलेलं होतं. चिकनचे जे पीस आहे ते बोनलेस आहे, त्यामुळे फ्राय व्हायला याला जास्त वेळ लागत नाही. तर त्याला आता आधी मैदा घेतला आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ टाकलं, मीठ आणि लाल तिखट टाकून आणि त्यामध्ये मस्त असे चिकन कोट करून घेतले. आणि ते कोट झाल्यानंतर एकदा थंड पाण्यामधून काढून पुन्हा एकदा त्याला व्यवस्थित असं कोट केले आणि मग ते असं जसं व्हिडिओमध्ये तुम्ही बघत आहात तसं केल्यानंतर त्याला छान असं क्रिस्पी आणि लेअर येऊन जातात. इथे बघू शकतात तुम्ही. आणि ते फ्राय केल्यानंतर खूप जास्त क्रिस्पी लागतात. तर ज्यांना कोणाला अंड्याची ॲलर्जी आहे किंवा जे कोणी खात नाही तर तुम्ही ही एक ट्रिक नक्की वापरून बघा आणि टेक्स्चरसुद्धा एकदम परफेक्ट येतो. तर पुढे तुम्ही व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर इथे तेलाचं तेल आधी व्यवस्थित तापवून घेतलं आणि नंतर गॅ गॅसची फ्लेम थोडी स्लो करून त्यामध्ये हे पीसेस सोडलेले आहेत. पाच मिनटं लो फ्लेमवर तळल्यानंतर मग गॅसची फ्लेम फुल करून नंतर हे पीसेस काढून घ्यायचे आहेत आणि त्याचा क्रिस्पीनेस त्यामुळे टिकून राहतो. आणि हे मस्त गोल्डन कलर येऊपर्यंत छान फ्राय करून घेतले. आणि इथे बघा तुम्ही, खरंच कलर आणि टेक्स्चरसुद्धा एकदम परफेक्ट आला. टेस्टसुद्धा एकदम के एफ सीपेक्षा सुद्धा छान झाली होती, कारण यामध्ये आपण टाकली आहे अद्रक लसूणची पेस्ट. तुम्हाला जर प्लेन हवे असतील तर तुम्ही या सगळ्या मॅरिनेशनमधल्या गोष्टी स्किप केल्या तरी चालतील. फक्त तुम्ही काळी मिरी, मीठ आणि हळद जर तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकतात. तर इथे बघा, लगेचच मुलं तयार असतात खाण्यासाठी आणि करता करताच अर्धे तर खाऊन झालेले होते. चला आता इथे पॉपकॉर्नसुद्धा रेडी झालेले आहेत, ग्रेव्ही आणि चपात्यासुद्धा झालेल्या आहेत. तर आता इथे वाढायला घेऊयात आणि इथे तुम्ही कलर, टेक्स्चर आणि क्रिस्पीनेससुद्धा बघू शकतात, एकदम परफेक्ट असा झालेला आहे. तर ही एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला आता आम्ही करतोय जेवण, तुम्हीसुद्धा या जेवायला. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.